नमस्कार, माझं नाव Pragat Loke
नमस्कार, माझं नाव PRERNA Loke.
आणि welcome to our vlog. Okay, so बघा, जेव्हा माझे व्लॉग सुरुवातीला एकदम सुरू झालेले ना, तर ते झालेले थोडं ट्रॅव्हलिंगने आणि थोडे फिश मार्केटने. ओके, सो फिश मार्केटला खूपच चांगला रिस्पॉन्स मिळालेला आणि त्यानंतर मग कुठेतरी तुम्ही कोकणातले जे आपले व्हिडिओज होते त्याला खूपच छान रिस्पॉन्स दिला. नंतर मी अमेरिकेला गेलो, मग यू एसमधले व्लॉग झाले आणि तेव्हापासून व्लॉगिंग चालू झालं ॲक्च्युली आणि त्याला पण खूप चांगला रिस्पॉन्स होता. मग mumbai त आलो, इंडियात आलो, त्यानंतर मग इथले व्लॉग, त्यानंतर मग माझे आणि प्रेरणाचे व्लॉग, मग ट्रॅव्हल, फूड, असं सगळं मिक्सच होऊन गेलं. आणि आता असं मला कुठेतरी वाटायला लागलं ना की ऑलमोस्ट आफ्टर सिक्स इयर्स की आता कुठेतरी थांबलं पाहिजे. म्हणजे कसं असतं की यूट्यूब किंवा सोशल मीडियाचं जे जग आहे ना, तर त्याच्यामध्ये ना आपण नेहमी व्ह्यूजच्या मागे धावत असतो. कारण कसं आहे की कॉन्टेंटमध्ये क्वालिटी आणि कॉन्टेंटमध्ये रीच याच्यामध्ये नेहमीच ना लोक कॉन्टेंटमधल्या रीचला जास्त प्रेफरन्स देतात आणि ऑफकोर्स मी पण देत आलेलो आहे. त्याच्यामध्ये बरेचसे ट्रिक्स आहेत आणि त्याच्यामध्ये कशा प्रकारचं content क्रिएट करायचं आणि त्याच्यामध्ये हुक क्रिएट करायचे, तर त्याच्यामध्ये आता बोलण्यासारखं बरंच आहे. पण मला असं वाटतं आत्ता कुठेतरी थांबलं पाहिजे. थांबलं पाहिजे म्हणजे मी content क्रिएशन थांबवत नाही आहे, because मला असं वाटतं मी कधीच ते थांबू शकणार नाही. पण मला असं वाटतं कुठे ना कुठेतरी जो व्ह्यूजच्या मागे लागलेला असतो ना आपण, ते कुठेतरी थांबवणं आवश्यक आहे. ओके, म्हणजे जे मास content आहे, ओके, तर ते तर मी बनवत राहीनच. म्हणजे आपले कोकणातले व्लॉग जेव्हा जेव्हा मी कोकणात जाईन तेव्हा तेव्हा ते तुम्हाला बघायला मिळतील. जेव्हा मी आणि PRERNA travel करणार. आता थोडे लिमिटेशन्स आले आहेत because of वडिलांची तब्येत असल्यामुळे. पण येस, प्लॅन्स तर आहेत ओके बरेच. म्हणजे आसाम मेघालयचा प्लॅन तर आमचा आता तर पूर्ण पी एच डी झाली आहे. ओके, कारण प्रेरणाची बहीण आणि कझिन्स ऑलरेडी जाऊन आलेले आहेत.
जाऊन आले.
ओके, मी पण ऑलरेडी सोलो केलेलं आणि त्याच्यामुळे बेबी बघू. आयडियली मला अशी म्हणजे इच्छा होती की जेव्हा पावसाळा संपतो तर त्यावेळी जर आसाम मेघालय केलं ना तर ते जास्त अजून चांगलं दिसेल. कारण मेघालयातले आत्ता जेव्हा प्रेरणाचे कझिन्स जाऊन आले तर त्यावेळी मग वॉटरफॉलला पाणी नव्हतं तेवढ्या मोठ्या प्रमाणात.
पाणी एवढं नव्हतं.
यस, आणि मेघालय फेमस आहे ते त्याच्या वॉटरफॉलसाठीच. तर असं वाटतंय की ते रेनी सीझन नंतर म्हणजे मान्सून नंतर ऑक्टोबर नोव्हेंबरला वगैरे गेलं ना तर ते बेटर राहील. ओके, सो त्या पिरियडमध्ये सप्टेंबरपासूनच चालू होतो तो सीझन ॲक्च्युली. तर मग बघूया. आणि त्याच्याशिवाय आमचा एक आज सकाळीच अजून एक प्लॅन चालू होता, तो म्हणजे लावलन स्पितीचा.
किती?
मी केला आहे पण PRERNA नाही केला आहे. आणि लास्ट टाईम जेव्हा मी केलेला तेव्हा बॅकपॅकिंग नाही केलेला, पण यावेळी मे बी आम्ही बाईकने करू ना PRERNA?
Yes, सर्किट पूर्ण.
yes, bike किंवा यस सर्किट पूर्ण. म्हणजे तुम्हाला सर्किट म्हटलं की तुम्हाला माहिती आहे ज्यांनी ज्यांनी केलं आहे की आपण स्टार्ट करतो चंदीगडपासून, मग शिमला करून मग आपण चिटकुलला जातो आणि तिकडून मग नाको ताबो हे सगळं करून मग आपण स्पिटी व्हॅलीमध्ये जातो आणि स्पिटी व्हॅलीमध्ये मग चंद्रताल करून आपण मनाली मार्गे परत येतो चंदीगडला. Okay, so that is a circuit. तर ते मी सोलो बॅकपॅकिंग केलेलं, तर यावेळी मे बी बाईकने करू परत एकदा, लडाखसारखीच मजा येईल, कारण तो पण टेरेन पण तसाच आहे.
मजा येईल.
ओके, सो these R आमचे ट्रॅव्हल प्लॅन्स आहेत, पण ते आमचे ना ते आम्ही यूट्यूबसाठी नाही करत आहोत, टू बी ऑनेस्टली.
हां, ते स्वतःसाठी मेमरीज
ओके, म्हणजे मी तुम्हाला जे सांगण्याचा प्रयत्न करतोय ना की आम्ही आता व्ह्यूजसाठी नाही किंवा एका स्पेसिफिक, म्हणजे आता कसं असतं माहिती आहे बघा, मी तुम्हाला एक छोट्या गोष्टी सांगायला लागलं की जर समजा तुमचं एखादा चॅनल एखाद्या गोष्टीसाठी लोकं बघतात, ओके, आता जर समजा कोणीतरी कोकणासाठीच तुमचे व्हिडिओ बघितले जातात तर तुम्हाला कोकण रिलेटेड कॉन्टेंटच बनवावं लागेल. आणि मग तुम्हाला बघा, मी मुंबईकर आहे आणि मला ट्रॅव्हल करायला पण आवडतं, मला अजून मला बऱ्याच गोष्टी करायला आवडतात, त्याच्याबद्दल मी बोलणारच आहे, पण त्याच्यामुळे मी सारखं सारखं कोकणातलाच content का दाखवू? ओके, सो असं माझं काहीसं होऊन जातं. आणि मला ज्या गोष्टी इंटरेस्ट करतात त्या गोष्टी मला याच्या आधी दाखवता येत नव्हत्या, कारण this was our primary source of income. Okay, आणि स्पेशली प्रेरणाने जॉब क्विट केल्यानंतर तर तो झालेलाच, पण आता आम्ही बऱ्यापैकी मला असं वाटतं बॅकअप क्रिएट केलेला आहे. आपले जे अदर बिझनेसेस आहेत तर त्याच्यातून पण आपलं एक डिसेंट इन्कम येत आहे. आणि आम्हाला काय पूर्ण असं काय कोणीतरी बिलियनियर झालो तर नथिंग लाईक it. Okay, पण असं काय लक्झरी लाईफची काय ओढ नाही आहे.
पण आपलं हां.
ओके, आमचं एक बेसिक लाईफस्टाईल आहे.
बेसिक.
ओके, आम्हाला ट्रॅव्हल करायला मिळतं आहे, आमच्या आईवडिलांची आम्हाला काळजी घेता येते आहे. ओके, आणि आपलं रोजचं खाणं वगैरे चाललं आहे.
हो.
Okay, so that is more than enough for us. Okay, so मला असं वाटतं त्याचं आता आपलं प्रगत हॉस्पिटॅलिटी, आपला मालवण बंगलो पण खूप चांगल्या प्रकारे तुम्ही रिस्पॉन्स देताय.
रिस्पॉन्स येत आहे.
ओके, आपल्या मिठबावच्या होमस्टेला खूप चांगला रिस्पॉन्स आहे.
हं. येस.
आपल्या प्रगत ॲग्रो थ्रू यावेळी मँगोचा पण आपण करणारच आहोत. ओके, आणि जे आपण डिजिटल मार्केटिंग सुरू केलं आहे real estate फील्डमध्ये किंवा बाकीचे जे मार्केटिंग आपण करतो, ओके, तर त्याच्यातून पण एक डिसेंट इन्कम येतं आहे. ओके, तर त्याच्यामुळे कसं आहे की चला ठीक आहे, याच्यावरती आपण कम्प्लिटली डिपेंडंट नाही आहोत व्ह्यूजवरती, त्याच्यामुळे असं कुठे ना कुठेतरी आता
मल्टिपल सो इन्कम सोर्सेस आपण जनरेट करून ठेवले.
जनरेट करून ठेवलेले आहेत. आणि त्याच्यामुळेच मला असं वाटतं ना की आता वेळ झाली आहे की अशा गोष्टी शेअर करणं की ज्या मिनिंगफुल आहेत. मला असं जेन्युअनली वाटतं की या गोष्टी आपण शेअर केल्या पाहिजेत. ओके, आणि याच्यामध्ये ना, कारण मी बघा, मी काही जे content मी आजपर्यंत तुम्हाला दाखवत आलो, आम्ही काय चोवीस तास मासे खात नाही. ओके, आम्ही बुधवार, शुक्रवार, रविवार मासे खातो आणि तेच तेच आम्ही मासे तुम्हाला किती वेळा दाखवणार आहोत. Okay, we are not that much interested की तेच तेच content तुम्हाला परत दाखवणार. आता मी जेव्हा गावाला जातो ना तेव्हा कसं असतं की आता मी बघा, मी पण कोकण पूर्ण एक्सप्लोअर केला. म्हणजे तुम्हाला माहिती आहे की मी बाईक राईड केली, नंतर कार राईड केली, नंतर प्रेरणाबरोबर कार राईड केली आणि उलटा म्हणजे उभा आडवा सगळ्या प्रकारे कोकण एक्सप्लोअर करून झाला. सो परत परत तेच तेच content दाखवण्यात आम्हाला तर काय म्हणजे मजा येत नाहीये. ओके, आणि सेम थिंग मालवण आणि मिठबाव आम्ही जात राहू. ओके, आता कसं माहिती आहे ते बिझनेसेस तसं सेट आहेत, म्हणजे आता ऑटोमॅटिकली आता माहिती नाही.
हम्म.
ओके, सो पब्लिसिटी झाली असल्यामुळे म्हणा की जास्त पब्लिसिटीची पण गरज नाही. रील्स वगैरे टाकलं ना तर त्याच्यातून मालवण बंगलो आणि मिठबाव होमस्टेला बुकिंग येत राहतात.
बुकिंग चांगलं येतं.
ओके, आणि आता वडिलांची तब्येत पण डाऊन असल्यामुळे आता आमचं खूप वेळा जाणं होईल की नाही ते पण मला माहिती नाही आता कोकणामध्ये. ओके, मे बी आम्ही गोव्याला प्लॅन करतोय, ते एक आहे. ओके, सो गोवा एक्सप्लोअर करायचा कामासाठीच ते पण पण ओके, सो हे मी तुम्हाला सांगतोय कारण जे मी आतापर्यंत ॲब्झॉर्ब करतो दिवस रात्र PRERNA म्हणत असते, अरे आपली म्हणजे आयुष्य किती तफावत आहे.
कामासाठीच.
ओके, म्हणजे आपण डे नाईट जे content कन्झ्युम करतो ते इदर बिझनेस रिलेटेड असतं, हिस्ट्री रिलेटेड असतं, कधी कधी पॉलिटिक्स रिलेटेड असतं, कारण जिओ पॉलिटिक्स रिलेटेड असतं.
पॉलिटिक्स असतं.
कारण मी जिओ पॉलिटिक्स खूप फॉलो करतो आणि मला असं वाटतं की जिओ पॉलिटिक्स, पॉलिटिक्स आणि इकॉनॉमिक्स आणि बिझनेस हे ना इंटर रिलेटेड आहेत.
कनेक्टेड
ओके, जर तुम्हाला चांगला बिझनेसमॅन बनायचा असेल, चांगला एंटरप्रेन्योर बनायचा असेल तर तुम्हाला पॉलिटिक्स पण फॉलो केलं पाहिजे. आणि पॉलिटिक्स फॉलो करणं म्हणजे पॉलिटिशियनला फॉलो करणं नाही आहे, पॉलिटिक्स फॉलो करणं म्हणतोय मी तुम्हाला. पॉलिटिक्स हा वेगळा वास्ट सब्जेक्ट आहे, कारण आपल्या डोक्यामध्ये पॉलिटिक्स आलं की सगळे <laughs> महाराष्ट्रातले नेते दिसायला लागतात किंवा भारतातले नेते दिसायला लागतात. त्यांना फॉलो करून तुमचं काही नाही होणार आहे पॉलिटिक्समध्ये. ओके, तुमचा फक्त टाइमपास होणार. हा ह्याला तो बोलला, तो ह्याला हे बोलला, ह्याने ह्याला शिवी घातली, त्याने त्याला शिवी घातली, त्याचा तुमच्या आणि आमचा काहीही फायदा नाही आहे. ओके, पण पॉलिटिक्स म्हणजे ते ज्या पॉलिसीजबद्दल बोलतायत, ते ज्या गोष्टी करायचं म्हणतायत, ओके, जे आपल्याशी रिलेटेड आहेत, ओके, ते ॲक्च्युअल पॉलिटिक्स आहे. आणि ते पॉलिटिक्स जर तुम्ही फॉलो केलात आणि जर तुम्ही तुमचा बिझनेस पण फॉलो केलात आणि इकॉनॉमिक्स फॉलो केलात, ओके, की जगामध्ये काय चाललंय, जिओ पॉलिटिक्समध्ये काय चाललंय, रशिया युक्रेन वॉरमध्ये काय फरक पडतोय जगामध्ये, त्याशिवाय इस्रायल हमास वॉरमुळे काय फरक पडतोय, सो या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, सो मला असं वाटतं या जास्त इम्पॅक्ट करतात की बाबा जी मोनोपॉली होती यू एसची, जी एकोणीसशे नव्वदच्या काळामध्ये क्रिएट झालेली, जेव्हा U S S R fall झालं, तर आता वर्ल्ड पण चेंज झाला, आता मल्टीपोलर वर्ल्ड आहे. असं नाही आहे की U S versus China, okay, त्याच्यामध्ये इंडिया पण आहे, त्याच्यामध्ये युरोपियन युनियन पण आहे, त्याच्यामध्ये अरेबियन कंट्रीज पण आहे, त्याच्यामध्ये लॅटिन अमेरिका पण होतो. आणि या सगळ्यामुळे जे जिओ पॉलिटिक्स चाललं आहे, ओके, त्याच्यामुळे बिझनेसवरती काय फरक पडतोय, म्हणजे just because of Israel Hamas war चालला आहे, त्याच्यामुळे हौदींनी म्हणजे हौती जे आहेत, ओके, तर त्यांनी हे जे आपले जे रेड सीमधून ज्या आपल्या ज्या शिपमेंट जातात, ओके, त्याच्यावरती अटॅक करायला सुरुवात झाल्यामुळे शिपमेंटचे जे रेट्स आहेत, म्हणजे mumbai इंडियातून जो माल जातो युरोपमध्ये, तर त्याची किंमत चाळीस ते पन्नास टक्क्याने वाढायला लागली. त्याला दहा ते पंधरा दिवसांचा डिले व्हायला लागला. आणि how it's affecting our economy, okay, तिकडून जे ऑइल येत आहे, ओके, तर त्याच्यामुळे आपल्याला किती फरक पडतोय. So again this is a geo politics. आपण कुठच्या नेत्याला फॉलो नाही करत आहे, पण हे पॉलिटिक्स होतं, त्याच्यामुळे आपली इकॉनॉमिक्स अफेक्ट करत आहे, त्याच्यामुळेच आपला बिझनेस अफेक्ट करतोय.
बिझनेस पण
ओके, आता जर आपली इंडियन इकॉनॉमी म्हटली तर that is more a service oriented economy. Okay, कारण कसं आहे की बघा, काही काही गोष्टी आहेत ना, तर मला असं वाटतं कोणी सगळेजण बोलायला घाबरतात. ओके, पण ठीक आहे, कोणाला तरी ना ते काय म्हणतात की शेवटी जेव्हा समुद्र मंथन झालं तर त्यावेळी शंकराला विष प्यावं लागलं, त्याच्यामुळे देवांना अमृत मिळालं. तर मला असं वाटतं कुठे ना कुठेतरी हे जे विष पिणं आहे ना, तर त्याच्याबद्दल पण बोलणं भाग आहे. ओके, सो ते बोलण्याचा याच्या पुढच्या व्हिडिओजमधून ना मोठ्या प्रमाणात प्रयत्न होईल की जसं एक स्मॉल एक्झाम्पल देतो की आपण नेहमी म्हणतो की भारत हा शेतीप्रधान देश आहे, शेतीप्रधान देश आहे, आणि आपण त्याचवेळी बोलतो की आपल्याला एक डेव्हलप कंट्री पण व्हायचं आहे. ओके, पण जर तुम्ही जगामध्ये बघितलात की जी पण डेव्हलप कंट्रीज आहेत तर त्याच्यामध्ये लाईक डेव्हलप कंट्री म्हटलं की आपल्या डोक्यामध्ये पहिल्यांदा काय येतं, यू एस. तर यू एसमध्ये ॲग्रिकल्चरचा जो पोर्शन आहे जी डी पीमध्ये तो किती पर्सेंट आहे माहिती आहे का? तो हार्डली फाय पर्सेंटच्या बिलो आहे, टू टू थ्री पर्सेंट आहे. आणि बाकीची जी जी डी पी आहे ना ती इधर मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमधून येते किंवा सर्व्हिस सेक्टरमधून येते. आज इंडियाची जी डी पी किंवा जवळजवळ अजूनसुद्धा पस्तीस ते चाळीस टक्के ॲग्रिकल्चर आणि ॲग्रिकल्चर रिलेटेड बिझनेसवरती आहेत. आज आपल्या मोठ्या प्रमाणात लोकांना त्याच्यावरतीच डिपेंडंट आहेत. आणि जर आपल्याला उद्या डेव्हलप कंट्री आपण का बघायचं म्हणतोय, जर आपण उद्या तीस ट्रिलियन इकॉनॉमी म्हणतोय दोन हजार फोर्टी सेवनपर्यंत, तर दोन सेक्टर आहेत जे वाढणं आवश्यक आहेत. एक सर्व्हिसमध्ये आपण आज पण डॉमिनेट करतो, I T services किंवा फायनान्शियल सर्व्हिसेस. ओके, पण आपण मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आज भरपूर मागे आहोत. आणि जर आपल्याला मोठ्या प्रमाणात जॉब क्रिएट करायचं आहे तर मॅन्युफॅक्चरिंग होणं मस्ट आहे. आणि याच्यामध्ये मास्टर कोण आहे? चायना. ओके, तर चायनाकडून पण आपल्याला बरंच शिकता येण्यासारखं आहे. So we might plan a trip, okay, to China also. Okay, so आम्हाला ते जाणून घ्यायचं आहे. ओके, आणि जे जाणून घेऊ ते तुमच्यासमोर ठेवायचं आहे. ओके, मला असं वाटतं this is a more larger purpose rather than keep showing you same content आणि सेम ट्रॅव्हल. मला असं वाटतं कोकणात भरपूर यूट्यूबर आहेत जे कोकण एक्सप्लोअर करतायत आणि कोकणातलं फूड दाखवत आहेत, लाईफस्टाईल दाखवत आहेत. आम्ही तर राहतो mumbai मध्ये आणि आम्ही ज्या जगामध्ये जगतो, मला असं वाटतं ते जग तुमच्याशी शेअर करणं जास्त योग्य राहील. हा PRERNA?
नक्कीच. त्याच्याने तुम्हाला पण एक अ, सांगता येईल तर PRERNA मिळेल, की तुम्ही पण म्हणजे सॅलरीसोबत सुद्धा तुम्ही थोडा एंटरप्रेन्योरशिपकडे अ, वळू शकता, विचार करू शकता. कुठेतरी आपल्यालाही छोटासा व्यवसाय आपण सुरू केला, तर आपल्याला त्यातूनही वेगळं एक सोर्स ऑफ इन्कम जनरेट होऊ शकतं.
येस.
सो मला असं वाटतं, की प्रत्येकाने ते करावं.
हां
म्हणजे बरंच बोलेन मी, पण अ, आता नको Pragatला.
हां, आता नको. ओके, सो कसं आहे की बघा, म्हणजे आता जर तुम्ही जगामध्ये बघितलं तर चायनाची दादागिरी का चालू झाली? That because they are economical super power. आज त्यांची G D P around eighteen to twenty trillion आहे. ओके, आणि आपण साडेतीन ट्रिलियनवरती अडकलो आहे. त्याच्यामुळेच ते आज येऊन मालदीवमध्ये दादागिरी करतायत. ओके, किंवा मालदीव आपल्याबरोबर दादागिरी करायला का लागलाय? ते चायनाच्या बॅकिंगमुळे. शेवटी कसं माहिती आहे, पैसा मॅटर करतो. कोणी कितीही काही बोलू दे, पण पैसा मॅटर करतो. आज जर इंडियाची जी डी पी ना असती ट्वेंटी ट्रिलियन तर कोणाची हिंमत झाली असती का? त्या मालदीवची तरी हिंमत झाली असती का इंडियाच्या अगेन्स्ट बोलण्याची? आज आपलं काय स्थान असतं जगामध्ये? ओके, आणि तसंच आहे जे इंडियाचं आहे तसंच ते आपल्या पर्सनल लाईफमध्ये पण आहे. बघा, काही काही जण उगाच बोलत राहतील, पण सत्य आहे ना की तुमच्याकडे पैसा असेल तर तुमच्याकडे एक इकॉनॉमिकल स्ट्रेंथ असेल, so you have more friends, तुमचा मोर इन्फ्लुअन्स होतो, मोर तुमची पॉवर असते तुमच्या फॅमिलीमध्ये म्हणा, समाजामध्ये म्हणा.
हं.
ओके, आणि प्रत्येक वेळी हा माइंडसेट डोक्यातून काढून टाकला पाहिजे की पैसा कमवणं हे चुकीच्या मार्गानेच कमवला जातो. You can always जे लीगल मार्ग आहेत त्यातून पण तुम्ही चांगल्या प्रकारे पैसे कमवू शकता. आणि मला असं वाटतं जे नेक्स्ट व्हिडिओ म्हणजे माझ्या मागे तुम्ही एक बोर्ड दिसतंय, तर मला असं वाटतं मी एकदा परत एकदा माझ्या फॅमिली प्रोफेशनकडे जातोय. माझा फॅमिली प्रोफेशन हे नेहमी टीचिंगचंच राहिलेलं आहे आणि मला असं वाटतं आत्तापर्यंत जो माझा प्रवास होता as a salaried person to self employed to small business आणि as a investor, okay, big business मी अजून तिथपर्यंत पोहोचलो नाही आहे, पण हा जो प्रवास होता मला असं वाटतं कुठेतरी ते तुमच्याशी शेअर करणं आणि याच्यामध्ये मी काय जे शिकलो आहे ना ते पण तुमच्याशी शेअर करणं मला योग्य वाटतं. तर तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं ना तर ते कमेंट करून नक्की सांगा. पण आपला हा आता मार्ग ठरला आहे तर या अनुषंगाने पण व्हिडिओज येत राहतील आणि तशाच गोष्टी शेअर होत राहतील. नवीन व्हिडिओ तुमची वाट बघतो. नवीन व्हिडिओचं टायटलच आहे how to become rich, म्हणजे तुम्ही श्रीमंत कसा बनाल. तर तो व्हिडिओ आता मी याच्यानंतर शूट करणार आहे आणि तो नेक्स्ट व्हिडिओ असेल. सो अशा प्रकारचे जर व्हिडिओ तुम्हाला आता यापुढे बघायचे असतील, म्हणजे आपले जे नॉर्मल व्हिडिओज आहेत ना ते पण चालू राहतील, पण प्रामुख्याने अशा प्रकारचे व्हिडिओज होतील. जर तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओज बघायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला पण नक्की लाईक करा. भेटूया.